आणि भाषेच्या अभ्यासाची आवड असणारे सगळे श्रोतीगण, आज हा जो परिसंवाद आहे खानदेशातील बोली, या साने गुरुजींच्या भूमीतून खानदेशातील बोलींवर हे परिसंवादाचं सत्र आयोजित करण्यात आलंय. प्रमाण मराठी ही अभिजात भाषेच्या दर्जाकडे वाटचाल करते आणि अभिजात भाषेच्या दर्जाकडे वाटचाल करण्यासाठी सगळ्या बोलींना कवेत घ्यावं लागेल ही जाणीव अमळनेरच्या साहित्य संमेलनामध्ये या मराठी महामंडळाला आली आणि त्यामुळे या खानदेशातील बोलींवर हे चर्चासत्र प्रथमतः आयोजित करण्यात आलं. दुसरा मुद्दा असा की जे आतापर्यंत वंचित होते, दुर्लक्षित होते, गावंढळ होते, ग्राम्य होते, खेडूत होते, अशांना सगळ्यांना या साने गुरुजींच्या भूमीमध्ये संमेलनामध्ये व्यासपीठावर आणण्याचं काम या मराठी महामंडळाने या संमेलनापासून सुरुवात केली आहे. त्यामुळे बराचसा विद्रोह कमी व्हायला मदत होईल अशी आपण अपेक्षा करतो. विद्रोहाचं मुख्य कारणच ते होतं, अभ्यासकांना वंचित ठेवलं जाणं आणि त्याच्यातून विद्रोह साहित्य संमेलन आता सध्या इथे सुद्धा सुरू आहे अठरावं. पण खानदेश ही भूमीच मुळात कोणताही अन्याय सहन करणारी नाही म्हणून अर्थात सगळ्या विद्रोह्यांना सुद्धा त्यांनी सामावून घेतलं. मी तिसऱ्या अहिराणी साहित्य संमेलनाचा दोन हजार मधला अध्यक्ष होतो. त्यावेळेला एक ठराव झाला होता की अहिराणी अखिल भारतीय अहिराणी संमेलनाच्या अध्यक्षांना मानाने मराठी साहित्य संमेलनामध्ये बोलवावं. आज त्याला बरोबर चोवीस वर्ष होत आहेत आणि मला प्रथम या अमळनेरच्या साहित्य संमेलनात मला बोलवलंय. हा दोन शतकं होत आहेत. म्हणजे आता मराठी अभिजात भाषेच्या दर्जाकडे वाटचाल करायला सुरुवात करते आणि पुढची वेळ अशी येईल की जेव्हा बोली भाषेचा एखादा अभ्यासक या संमेलनाचा अध्यक्ष होईल तेव्हा मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला असेल. आजवर प्रमाण मराठी ही प्रामाण्य हरवून बसलेली आहे. पहा, जाणीवपूर्वक बोलतोय मी. प्रमाण मराठी ही महाराष्ट्राची प्रमाण भाषा आहे, ती प्रामाण्य हरवून बसली आहे याची जाणीव आता लोकांना व्हायला लागली, अभ्यासकांना व्हायला लागली आणि त्यातून आता या बोलींना जवळ केलं जात आहे. बोलींना जवळ करणं ही त्यांची गरज होती असं मी म्हणेन.
मराठी वाचवा, मराठी वाचवा, मराठी विकास संस्थेपासून, साहित्य संस्कृती मंडळापासून, मराठी महामंडळापासून सगळ्यांचे प्रयत्न आहेत. पण मराठी तेव्हाच वाचेल जेव्हा सगळ्या या बोलींना तुम्ही जवळ करणार आहात. आणि या सगळ्या बोली जर जवळ केल्यात तर मराठी एक मोठी विशाल होणार आहे. कोणतीही प्रमाण भाषा ही प्रमाण जी असते ती कुणाचीही नसते. बोली या संस्कृतीत रुजलेल्या असतात. अहिराणी बोली असेल, तावडी बोली असेल, भिली बोली असेल, ही त्या त्या लोकांच्या संस्कृतीत आजवर या बोलींना जेव्हा तुम्ही गावंढळ म्हणता, ग्राम्य म्हणता, म्हणजे तुम्ही त्या लोकांना गावंढळ म्हणता, ग्राम्य म्हणता, त्यांच्या संस्कृतीला तुम्ही गावंढळ म्हणता, त्या लोकांना दूर लोटता, त्यांच्या शब्दांना दूर लोटता, म्हणजे त्या लोकांना दूर लोटता, एक संस्कृती तुम्ही दूर लोटता.
पडद्यावर का दिसेना सर, पडद्यावर का दिसेना? दिसेना का झाले?
ही जाणीव आता व्हायला लागली आणि त्यातून आपल्याला आता या सगळ्या बोलींचं कवेत घेणं सुरू झालं आहे.
हो, ते तुमचं नाही आहे ना, ते तुमचं काम नाही आहे ना. कशाला हे माझं रेकॉर्डिंग चालू आहे. असं काय करताय?
आता मी जे बोललो, मराठी प्रामाण्य हरवून बसली का?
एवढं महत्वाचं चालू आहे राव काय.
माझी महाराष्ट्रभर फिरस्ती झाली थोडीशी शिक्षणाच्या बाबतीत आणि एकूण जीवनाच्या बाबतीत. जेव्हा मी यवतमाळला गेलो होतो, पैठणवरून सगळं सामान मी बसने नेलं आणि एका हॉस्टेलवर उतरवलं यवतमाळ जिल्ह्यामध्ये डाभापूर या गावात. आणि तिथे गेल्यानंतर मुख्याध्यापकाला म्हटलं, प्राचार्य, ज्युनियर कॉलेजचे प्राचार्यच असतात ते मुख्याध्यापक असले तरी, त्यांना म्हटलं माझं सामान मला गाव, गुरुजी बंडी नेल की. माझ्या गावात मी बंड्या म्हणतो काम करणाऱ्या पोराला. म्हटलं बंडी नेल की नाही हो, ते मुलीचं काम नाही. मग खाचर नेल की. म्हटलं खाचर, गाढवावरून हा माणूस कसं काय न्यायचं म्हणतो सामान. बंडी आणि खाचर ही बैलगाडीची नावं होती विदर्भातली, हे तेव्हा मला लक्षात आलं. आणि जेव्हा मुलाला म्हटलं काहीतरी भाजीपाला घेऊन येतो, मग तो साथीत जातो, वाडीत जातो. आता वाडीत वाडी म्हटल्यानंतर बाजूचं गाव म्हणा, पण वाडी म्हणजे गावाशेजारचं शेत, साथी म्हणजे. आणि झोरा द्या ना पिशवी. म्हटलं मजवळ सतरंजी आहे, नवी नोकरी आहे, झोऱ्या वगैरे मजवळ नाही. ते कोणते गुरुजी काय खोटं बोलताय, झोरा द्या ना. झोरा म्हणजे पिशवी. आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी जे बोलतो ते प्राचार्याला कळत नाही, प्राचार्य जे बोलतात ते मला कळत नाही. वर्गात गेल्यानंतर मुलाला जेव्हा म्हणतो मराठवाडा सारखे उभा ठाक, मुलगा फक्त माझ्याकडे पाहतो, उभा ठाक फक्त माझ्याकडे पाहतो. म्हणजे मराठी प्रामाण्य हरून बसलीये. आणि प्रामाण्य हरून बसल्याचा परिणाम हा झालाय की पुण्या मुंबईमध्ये बसून आमच्या लोकसाहित्यावर टीका टिप्पणी करणाऱ्यांनी सगळी चुकीची टीका टिप्पणी केली. लोकसाहित्य शब्दकोश तयार करताना सुद्धा हजारो शब्द चुकीचे अर्थ दिलेत. अर्थात मी अहिराणी बोलीवर बोलणार आहे, तत्पूर्वी थोडीशी बहिणाबाईंची कविता असेल मन वढाय वढाय वढाय, किंवा मराठवाड्यातला शब्द असेल आळपण्या, हे समजण्यासाठी तुम्हाला कृषी संस्कृती समजून घ्यावी लागेल. आणि प्रत्येक बोली ही संस्कृतीत रुजलेली असते. प्रमाण मराठी ही अनेकांनी एकत्रित येऊन नियम तयार केलेत. आता प्रमाण मराठीचा जर आपण इतिहासच पाहिला तर सत्तावीस मे दोन हजार सहाला पुण्याला महाराष्ट्र साहित्य परिषदेची स्थापना झाली आणि तीनशे पन्नास सर्वत्र शाखा आहेत त्याच्या. एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे साठला साहित्य संस्कृती मंडळाची स्थापना झाली. एकोणीसशे साठ ला मराठी भाषिकांचे राज्य म्हणून महाराष्ट्राची स्थापना झाली. बासष्ट मध्ये अखिल भारतीय साहित्य मंडळाला चौदा शुद्ध लेखनाच्या नियमांना मान्यता मिळाली आणि एकोणीसशे बहात्तर मध्ये आणखी चार नियम त्यात ऍड करण्यात आले. एक मे ब्याण्णव रोजी मराठी विकास संस्थेची स्थापना झाली. पुढे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तेरा पासून वि वा शिवराळकरांच्या नावाने मराठी दिन साजरा करण्यात आला. म्हणजे मराठीची ही सगळी अशी वाटचाल जर पाहिली आपण, मराठी ही कुणाच्या संस्कृतीत रुजलेली नाही, ती नियमांच्या फ्रेममध्ये, चौकटीमध्ये बद्ध केलेली ती भाषा आहे. अनेक वेळा नियम तयार केले, शुद्ध लेखनाचे नियम म्हणल्यानंतर मग प्रमाण लेखनाचे नियम त्याला नाव दिलं गेलं. परंतु आमची अहिराणी, आमची तावडी, आमची खानदेशी या आमच्या संस्कृतीत रुजलेल्या आहेत. आता मराठवाड्या बोलीमध्ये आळपण्या जर म्हटलं तर तो निव्वळ आळपण्या आहे हो, कुणालाही कळणार नाही. तसं लोकसाहित्यामध्ये जे जे शब्द आलेले आहेत त्या शब्दांना घेऊन उदाहरणासह लोकसाहित्य संस्कृती कोश छापण्यात आला, साहित्य संस्कृती मंडळाने छापला. आता साहित्य संस्कृती मंडळ म्हटल्यानंतर आतापर्यंत मराठी जसं हे महामंडळ होतं तसा एक प्रचंड विनोदच आहे. खाद्य संस्कृतीवर काम करणारा जो असेल त्याला दोन चार लाखाची जी ही द्यायची शिष्यवृत्ती ती मुंबईमधले आला, तो खानदेशातलं भरीत पिठलं किंवा डबूकवडा काय समजणार आहे किंवा दगडपाली काय समजणार आहे, आणि खानदेशात तो येऊन घेणार नाही. लोकसाहित्य शब्दकोशामध्ये जदय तुम्ही तुमना मायले फासमा बाई यशा तदज मी जेवसू असं म्हणीसन वारी दारमा बठेल होती, हे उदाहरण दिलंय. आणि पुढे फासमा बाई यशात कम आफ्टर टाइम बांधून याल तेव्हा असा अर्थ दिलाय. आणि प्रस्तावनेत म्हटलंय की परकीय लोकांना आमची संस्कृती कळावी म्हणून मी इंग्रजीतून अर्थ दिलेत. आता संस्कृती, आपली संस्कृती तुम्हालाच कळली नाही, तुम्ही परकीयांना काय संस्कृती शिकवणार आहात? तसाच पुढचे असे हजारो शब्द आहेत. लोकसाहित्य शब्दकोश सरोजिनी बाबरांचा, अर्थात त्यांच्या कष्टांना मी वंदन करतो. दारोदार भटकून ते सगळं गोळा करावं लागलं लोकसाहित्य, परंतु शब्दांचे अर्थ समजून घेण्यासाठी तुम्हाला ती संस्कृती समजून घ्यावी लागेल, ती बोली समजून घ्यावी लागेल.
खालताना बांडे पांभेरमणी मांडायनी, खोये सांडायनी खालताना बांधले पांभेरमणी मांडायनी. खोय, खोयचा अर्थ दिलाय हॅबिट, सवय. आता पेरणी करताना खोय सांडली गेली आणि पांभेर थांबली, तिफन थांबलंय. खोयचा अर्थ दिला हॅबिट किंवा सवय. परकीय माणूस काय अर्थ काढणार त्या लोकसाहित्याचा? तसंच विदर्भातला शब्द आलाय, काय पाहता पावस धरा धलाला डवरा, काय पाहता पावसा धरा ढलाला डवरा. डवरा डिच इन रिव्हर बेड, नदीच्या पात्रात केलेला खड्डा. इंग्रजीतून अर्थ दिलाय, मराठीतून अर्थ दिलाय. आता धरा डवरा, आता डवरा हे कोळप, डवरणं म्हणजे कोळपणं. जेव्हा खानदेशातला माणूस म्हणतो मी कोळपाले गैथू, विदर्भातला माणूस त्याला म्हणतो तो डवऱ्याले गेला. आता विदर्भात जर जाऊन म्हटलं मना बाप कोळपाले गया, तर तो म्हणे की हा काय उद्धट बोलतोय. कोळपणं म्हणजे उन्हाने चेहरा काळवणं हा विदर्भातला अर्थ आहे, तर खानदेशमध्ये कोळपणं म्हणजे ही कुळवणी करणं. पुणेरी माणसाला मुंबईमध्ये बसून, पुण्यामध्ये बसून काय कळणार आहे? म्हणून असे शब्दकोश, असे ग्रंथ तयार करायचे असतील तर ग्रामीण भागातल्या आमच्या संशोधकांना तुम्ही ती बोली रुजलेल्या लोकांना तुम्ही ती कामं सांगा. परस्पर हा निधी इतरत्र देऊ नका. म्हणजे या सगळ्या बोली ज्या आहेत त्या संस्कृतीत रुजलेल्या आहेत आणि संस्कृतीत रुजल्यानंतर त्या संस्कृतीचा अभ्यास होणं, त्या बोलीचा अभ्यास होणं हे महत्वाचं आहे. खानदेशच्या इतिहासाविषयी बोलणार नाही, अहिराणी व्याकरणाविषयी बोलणार नाही. अहिराणी बोली, लेवा बोली, तावडी बोली. आता नेमकं अहिराणीची वाटचाल काय? जेव्हा मी म्हटलंय मराठीला आता गरज पडली आहे या सगळ्या बोलींना त्यांना कवेत घेण्याची, त्यांना अभिजात भाषेचा दर्जा पाहिजे. आता अहिराणीमध्ये काय झाले, खानदेशमध्ये काय झालंय, खानदेशमध्ये अहिराणीची सध्या स्थिती काय आहे यावर जर बोलायचं ठरलं, साधारणतः अहिराणीची आजवर सहा संमेलनं झालीत. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या तोडीस तोड असलेली अखिल भारतीय अहिराणी साहित्य संमेलन पार पडली, सहा संमेलन झाली. संमेलनाची सुरुवात एक कनिष्ठ महाविद्यालयाचा प्राध्यापक नूतन मराठ्यातला कैलासवासी वसंतराव चव्हाण आणि त्यांच्या पत्नी शकुंतला चव्हाण यांनी आपला शब्दशक्ती साप्ताहिकाच्या वार्षिक अंकाच्या प्रकाशनाच्या वेळेस सुरुवात केली होती. मांडळला झालं. नंतर मग अं, राजा महाजन त्याचे अध्यक्ष होते आठ बारा फेब्रुवारी अठ्ठ्याण्णवला. त्यानंतर सत्तावीस अठ्ठावीस फेब्रुवारीला नव्याण्णवला सदाशिवराव माळी अध्यक्ष होते. तिसऱ्या संमेलन चाळीसगावला झालं होतं. दोन हजार मध्ये चोवीस पंचवीस मार्चला त्याला अध्यक्ष मी होतो. त्यानंतर चौथं संमेलन बारा वर्षानंतर नाशिकला झालं, त्याचे अध्यक्ष शकुंतलाताई चव्हाण होत्या. त्यानंतर सहा वर्षाच्या गॅपने पुन्हा धुळ्याला झालं, त्याचे अध्यक्ष सुभाष अहिरे कथाकथनकार होते. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये धुळ्याला पुन्हा झालं, त्याचे अध्यक्ष रमेश बोरसे होते. ही सहा संमेलनं चांगली मराठीच्या तोडीस तोड असलेली सुरू झाली. खानदेश फेस्टिवल अनेक ठिकाणी झालेत. ग्रामीण भागामध्ये अहिराणी साहित्य संमेलनं पार पडलीत. त्यामध्ये सिन्नर, मालेगाव जवळचं दाभाडी किंवा भडगाव जवळचं त्या छोट्या छोट्या गावांमध्ये ही संमेलनं पार पडली. ही झाली संमेलनांची कथा. नियतकालिक आणि वृत्तपत्राच्या बाबतीत जर विचार केला तर नियतकालिक ही अहिराणी बोलीतून छापायला सुरुवात झाली शंभर टक्के. दोन हजार साधारणतः एक मध्ये कापडण्याचे रामदास वाघ यांनी गावशिव मासिकाला सुरुवात केली. त्यानंतर धुळ्याहून वानगी छापलं जात आहे. मुंबईवरून महेश लीला पंडितने आखो नावाचं लोकसाहित्याला वाहिलेलं छापलं होतं. ओरिसामधून शंभर भाषेमधून प्रकाशित होणारं, त्यामध्ये अहिराणी भाषेतून सुद्धा एक प्रकाशित होणारं लाडकी ताई मोहपात्रा यांनी ते छापलं होतं. म्हणजे नियतकालिक आणि वृत्तपत्राचं जर तुम्ही म्हणाल, वृत्तपत्रामध्ये अनेक अहिराणी सदरं सुरू झाली होती. राजा महाजनांचं सोनसाखळी होतं, रमेश बोरसेंचं आप्पान्या गप्पा होतं, भगवान पाटलांचं चांगभलं होतं, आनंदा पाटलांचं चावडी, सुभाष अहिरेंचं गावनं गावपण, संजीव गिरासेंचं गणगोत, गोकुळ बागुलांचं भिकाना भाऊ, म्हणी अनुभवाच्या खाणी हे गुंजाळांचं, अशी अनेक सदरं अहिराणीतून सुरू झाली. म्हणजे वृत्तपत्र आणि नियतकालिक यामध्ये अहिराणी आली. दृकश्राव्य माध्यमांचा जर विचार केला, आधी सुरुवातीला सीडीचा जमाना होता, कॅसेटचा जमाना होता, त्यावेळेला भरपूर कॅसेट तयार झाल्यात आणि आता मेल, इंटरनेट आणि यामुळे जो अहिराणीचा भरभराट होऊ घातली आहे, मराठीच्या ती एक पाऊल पुढे गेली आहे. मराठीतून दिवसाकाठी आठ व्हिडिओ होत असतील तर अहिराणीतून दिवसाकाठी सोळा व्हिडिओ होत आहेत यूट्यूबवर. म्हणजे अहिराणीची ही जी वाटचाल आहे मराठीच्याही पुढे आहे. आणि नेमकी ही भीती आता वाटते, मराठीकडे दुर्लक्ष होतंय का? एवढंच नाही तर अहिराणीमध्ये आता तुम्ही ऐकलं असेल, कॅलेंडर, दिनदर्शिका सुद्धा अहिराणीतून छापायला लागलेत. एवढंच नाही, गावागावातून लग्नपत्रिका अहिराणीतून छापायला लागल्यात. मग यामुळे या सगळ्या मराठी भाषिकांना जेव्हा तुम्ही बोलींना गावंढळ म्हणणार, अव्हेरणार, त्यावेळेला या बोली आणखी उभ्या राहणार, बोली मरणार नाहीत, त्या आणखी फिनिक्ससारख्या उभ्या राहणार आणि स्वतःचा स्वतः जपण्याचा प्रयत्न करतील. यासाठी मला एकच म्हणायचं आहे की तुम्हाला मराठीला अभिजात भाषेचा दर्जा हवा ना, मग या सगळ्या बोलींना तुम्ही कवेत घ्या. आता जी सुरुवात केली अमळनेरपासून, ही सुरुवात नेहमीसाठी ठेवा. यामुळे काय होणार आहे, तुमचा शब्दसाठा हा कित्येक पटीने वाढेल. कोयबनं या शब्दाला विदर्भातला अर्थ काय आहे, खानदेशातला अर्थ काय आहे तो दिला जाईल. डवरणं या शब्दाला एवढंच नाही हो, एक वेळ मी आवा शब्दाचे अर्थ लिहिले होते. बीजेपीचा एक कार्यकर्ता माझ्यावर सरफडला ना, अरे म्हणे तुम्ही प्राध्यापक आहात की मास्तर आहात काय, हे काय संस्कार आहेत का, हे काय असं तुम्ही लिहिता का? आवा विदर्भामध्ये शब्द आहे भातकं किंवा खाऊ. लहान मुलांना जो खाऊ देतो, लहान मुलं जर रडायला लागली तर त्याला आपण सहज म्हणतो आवा दे त्याला. पण विद खानदेशमध्ये आवा म्हणजे बोळके भांडण्या भाजण्याची ती भट्टी, कुंभाराची भट्टी, मोठा हा जो जाळ करून त्यामध्ये मडके भाजले जातात, ती भट्टी म्हणजे आवा. मोठी चूल लग्न कार्याच्या वेळेस केली जाणारी किंवा मडके भाजण्याची भट्टी. पण मराठवाड्यामध्ये आवा म्हणजे वेश्या. म्हणून तो कार्यकर्ता चरफडला. अरे म्हटलं तुझ्याकडे जर समजा सुनबाई विदर्भातली गेली तू आणि मुलं रडत असेल, सुनबाईने म्हटलं त्या पोराला आवा द्या. त्याच्यासाठी तुम्हाला राजकारण करायचं असेल तर सगळ्या बोलींचं ज्ञान असणं आवश्यक आहे. तुम्हाला मेडिकलला जायचं असेल, खेड्यातला माणूस म्हणतो त्याला आगरू झाय, आगरू नाकाला एक दुर्गंधी येणं, पिनस या आजाराला आगरू हा शब्द आहे. त्याला हैदा झाया, त्याला कावीळ झाला हे सांगण्यासाठी त्या डॉक्टरला जर प्रॅक्टिस करायची असेल खेड्यापाड्यात, म्हणजे तुम्हाला प्रमाण मराठी प्रामाण्य हरून बसली हे मी यासाठी म्हणतोय की ती मराठी मराठी विकास संस्थेचा जो उद्देश आहे, जनसामान्यांपर्यंत मराठी गेली पाहिजे. जनसामान्यांपर्यंत मराठी तेव्हाच जाईल तेव्हा तुम्ही जनसामान्यांची संस्कृती जवळ कराल, त्यांचे शब्द जवळ कराल. म्हणजे मेडिकल फील्ड असो किंवा कोर्टाची जरी भाषा असली ती सुद्धा तुम्हाला या भाषिक शब्दावली स्वीकारणं अत्यंत आवश्यक आहे. माझे एक आजोबा होते वकील. केस अशी होती की मोटवाला विहिरीत पडला, म्हणजे त्याला कोणीतरी विहिरीवर ढकलून दिलं होतं, मारून टाकलं होतं. मग तो वादविवाद होत असताना पण मोठेला नाडा आणि सोंदड हे दोन दोर असतात हे जजला माहित नाही. वकिलाने तेच सांगितलं, नाडा आणि सोंदड दोन दोर असतात, एक दोर जरी तुटला असेल तरी मोळ उलटी होईल किंवा पाणी निघून जाईल, तो विहिरीत पडण्याचा काही प्रश्नच नाही. विहिरीत जर पडायचा असेल तर बैलासह तो पडेल.
आणि यावेळेस म्हणजे तुम्हाला संस्कृती जी आहे, बोली संस्कृतीत रुजलेली आहे आणि तुम्हाला न्यायदान करायचं असेल, आरोग्य सेवा द्यायची असेल, कृषी मध्ये तुम्हाला उत्क्रांती करायची असेल तर ती संस्कृती समजून घ्यावी लागेल, ती बोली समजून घ्यावी लागेल, लोकांना जवळ करावं लागेल. आणि आता ही आवश्यकता आपल्याला प्रमाण मराठीला भासते आहे आणि ते आता होऊ घातलंय असं या संमेलनावरून, या अमळनेरच्या या सत्त्याण्णव संमेलनापासून असं वाटायला लागलं. काही अहिराणी बोलीच्या अभ्यासाच्या कुतूहलापोटी आले असतील त्यांच्यासाठी एकच सांगतो, हे अहिराणी बोलीमध्ये अहिराणी बोली शब्दकोश, म्हणीकोश, व्याकरण ही सगळी पुस्तकं आहेत स्टॉलवर, पण अहिराणी बोलीचे एकूण सहा स्वर आहेत आणि चौतीस व्यंजन आहेत. अहिराणी बोलीमध्ये वारंवारीच्या दृष्टीने जर विचार केला, ठ, छ, न, म, र आणि ह हे स्वनिम फारच थोड्या शब्दांमध्ये आढळून येतात. पारवा, एरंडोल, भडगाव तालुक्यातील बोलीला काही भागात खाल्ल्यांनी बोली म्हणतात. दक्षिणकडी बोली, तेथील बोली तालव्य स्पर्श संघर्षी व्यंजनांचा आढळ होतो. या शब्दात च, ज, छ, झ उच्चारण इतरत्र दंत स्पर्शी तर काही ठिकाणी तालव्य स्पर्श संघर्ष होतो. असे अनेक बारकावे प्रत्येक बोलीच्या संदर्भात सांगता येतील. रावेर, भुसावळ, सावदा परिसरात लेवा पाटलांच्या बोलीमध्ये अहिराणी बोलीच्या संपर्कात असणारे स चा श छ करतात, य चा ड किंवा अ अ चा ड करतात. अशा पद्धतीने या बोलीची वैशिष्ट्य तुम्हाला सांगता येतील. पण आता जर समजा मराठीने या सगळ्या बोलींना स्वीकारायचं ठरवलं तर काय होणार आहे? विनंती पलीकडे. हा हा मराठी बोलीने जर काय होतंय की मराठीने आतापर्यंत आम्हाला काय शिकवलंय? अहिराणी, खानदेशी, कोकणी ह्या मराठीच्या बोली आहेत. लेवा पाटील बोली किंवा कोकणी बोली किंवा अहिराणी बोली मराठीच्या बोली आहेत. ठीक आहे, त्यांनी ती मांडणी केली, पण तिचा अर्थ तुम्हाला ज्यापर्यंत जो सांगितला गेला तो चुकीचा सांगितला गेला. मराठीतून त्या निर्माण झालेल्या नाहीत. गंगा, यमुना, सरस्वती या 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 समुद्राच्या उपनद्या आहेत, म्हणजे समुद्र त्यापासून तयार झाला का? मग मला हे म्हणायचंय, नंदुरबारच्या डोंगरातून, सातपुड्याच्या डोंगरातून किंवा अजिंठ्याच्या डोंगरातून जे ओहळ खाली आलेत, भिली बोली असेल, पावरी बोली असेल, कोंड बोली असेल, कोलामी बोली असेल, ते बोलींचा प्रवाह खाली आल्यानंतर खानदेशी बोलीसारखा एक नदीचं रूप धारण केलं असेल आणि नदीचं रूप नंतर मराठी बोलीसारखा विशाल समुद्र झाला असेल. मग त्यावेळेला तुम्ही मराठी ही सगळ्या बोलींपासून तयार झाली हे मान्य करा ना.
आणि त्यावेळेला आमच्या बोलीची आम्हाला अस्मिता आहे. एक वेळ तुम्ही असं म्हणाल की तुम्ही खानदेशी अहिराणी बोली म्हणजे तुम्हाला देश तोडायचा आहे का? मुळीच नाही. तावडी बोली तुम्हाला वेगळा पट्टा करायचा का? मुळीच नाही. आम्ही ते देशप्रेमापोटी बोलतो. देशप्रेम म्हणजे काय? आपली भाषा, आपली संस्कृती ही इतरांपेक्षा वेगळी आहे, तिचा अभिमान बाळगणं म्हणजे देशप्रेम. आणि आम्ही आमच्या बोलीचा, आमच्या संस्कृतीचा अभिमान बाळगतो म्हणजे आम्ही देशप्रेमीच आहोत. आणि हे जर सगळं केलं तर मराठीने एकच करायचं आहे की या सगळ्या बोली मराठीपासून निर्माण झालेल्या नाहीत, तर मराठी या बोलीतून निर्माण झाली आहे. तिला प्रमाण जे असेल प्रमाण प्रमाण ते आम्ही स्वीकारलं आणि प्रामाण्य झालंय. आणि असं झाल्यानंतर तुम्ही फार तर हे म्हणू शकता मराठीचे प्रादेशिक प्रभेद आणि सामाजिक प्रभेद. मराठीच्या प्रादेशिक प्रभेदामध्ये तावडी बोली तुम्हाला टाकता येईल, नंदुरबारी बोली टाकता येईल, खाल्यांनी बोली टाकता येईल, वरल्यांनी बोली टाकता येईल. आणि सामाजिक प्रभेदामध्ये भिली बोली टाकता येईल, लेवा बोली टाकता येईल, अहिरांची अहिराणी बोली टाकता येईल. हे सामाजिक आणि प्रादेशिक प्रभेद म्हणून ते मान्य करा. आणि या सगळ्या बोली मराठीतून निर्माण झाल्या असं म्हणण्याऐवजी या सगळ्या बोलीतून प्रमाण मराठी तयार झाली असं मांडणी करा. यामुळे काय होईल, खेड्यातला जो घुसतो ऱ्हस्व दीर्घ करण्यासाठी अहिराणी शब्द आला का तो ते दुरुस्त करण्याचा वेळोवेळी प्रकार करतो आणि त्या ग्रामीण भागातल्या लेखकाची कवीची लेखणी तेथेच मोडली जाते. ते आता थांबेल. मला वाटतं अहिराणीशी वाटेल तेवढं बोलता येईल. आता अध्यक्ष समारोप थोडक्यात करतो. सविता पाटील मॅडमने आपल्या गुजरी बोलीवर व्यवस्थित मांडणी केली आहे. गुजराऊ समाज किंवा गुजरानू बोली हे जे शे होते, मेढेकर सरांनी जळगाव बुलढाणा जिल्ह्यामध्ये लेवा बोली हा विषय मांडला आणि भिली बोलीवर गावित मॅडमनी मांडणी केली. त्यामध्ये आता अशोक कौतिक कोळींनी थोडासा जो कॉन्ट्रडिक्शनचा भाग होता त्यालाही हात लावला. आणि बऱ्याच वेळा काय होते, लेवा गणबोलीची दोन संमेलनं पार पडलीत, मी दोन्ही संमेलनांना होतो. आता काय होतंय की लेवा बोली ऐराणीला तुम्ही बहिणाबाई दुसरी तयार करा, आमच्या बहिणाबाईला तुम्ही अहिराणी म्हणून का म्हणता, असाही वाद होतो. आता खानदेशात बोलल्या जाणाऱ्या सगळ्या खानदेशी बोली आणि त्यामध्ये प्रादेशिक प्रभेद आणि सामाजिक प्रभेद बोली हा सामाजिक प्रभेद. अशामध्ये सगळ्या खानदेशी बोली या नावाने सगळ्या बोलींना एकत्रित घेऊन चला तर तुम्हाला या सगळ्या बोली खानदेशमधल्या, म्हणून खानदेशी बोली, तुम्हाला जर भाषेचा दर्जा पाहिजे, खानदेशी बोलीला भाषेचा दर्जा पाहिजे, म्हणून तुम्हाला असे तुकडे करू नका, सगळ्यांनी एकत्र या आणि सगळ्या बोली. आता यामध्ये काय होते नेमकं, अहिराणीच्या प्रभावाखाली ज्या गुर्जर बोलीचे लोक आहेत त्या अहिराणी बोलतात, त्याला आम्ही गुजरी बोली म्हणतो. अहिराणी गुर्जरी बोलीचा प्रभाव, त्या त्या बोली स्वतंत्र आहेत, त्यांच्या बोली स्वतंत्र आहे, त्यांचं व्याकरण स्वतंत्र आहे. पण जेव्हा एखादा गुजर अहिराणी बोलतो ती अहिराणी गुजरी बोली होते. जेव्हा भिल्ल एखादी अहिराणी बोलतो ती, आता भिल्लांमध्ये पावरा भिल्ल आणि इकडचे काटोनी भिल्ल दोघांची भाषा वेगळी आहे. काटोनी भिल्लांची भाषा अहिराणीशी खूप जवळची आहे. आणि आणखी एक मुद्दा महत्वाचा मांडायचा या संमेलनाच्या व्यासपीठावर की खानदेशमध्ये जळगाव, धुळे, नाशिक, नंदुरबार एवढ्याच भागात अहिराणी बोलली जाते असं नाही. औरंगाबादमधला कन्नड आणि सोयगाव तालुक्यामध्ये अहिराणी बोलली जाते. कवलसटा, मालेगाव हा पट्टा तर आहेच. आणि विशेष म्हणजे आणखी मेळघाटातली पन्नास साठ गावं अहिराणी जशीच्या तशी बोलतात. खानदेशपासून पाचशे किलोमीटर दूर असलेला हा मेळघाटाचा भाग, तिथले गवळी लोक आजही अहिराणी जशीच्या तशी बोलतात. त्यांचे मी सण उत्सव किंवा विधी हजर राहिलो, त्यातले सण उत्सव विधी त्यांनी अजूनही दुग्ध संबंधित जे काही सण उत्सव आहेत, आरत्या असतील, भारी भादेव असेल, ते त्यांनी अजूनही जपून ठेवलेले आहेत. आणि नेमकं काय होतंय की त्यांच्याकडे कानबाई नाही, आणि आपण म्हणतो की कान्हा देश, कान्हाचा देश म्हणून खानदेश, पण तिकडे कानबाई नाही, पण बोली त्यांनी अजूनही जशी तशी जपून ठेवली आहे. भादी भालदेव आहे, आरत्या ते करतात. एवढंच नाही तर आडनावानुसार आठवड्यातून एक दिवस मोफत दूध देतात. पंचवीस गाई म्हशी असतील तरी मोफत दूध वाटतात ते. मोफत दूध घेत नाही त्यावेळी बासुंदी करतात, रबडी करतात. जरी ते संपत नसेल अंदाज आल्यानंतर त्याचं लोणी करतात. आणि परतवाड्यापासून अकरा किलोमीटर दूरवर असलेलं बहिरम, त्याला ते जाऊन लोणी चिटकून येतात. सुपारी एवढा बहिरम देव डोंगरा एवढा झालेला आज तुम्हाला तिथे पाहायला मिळेल. म्हणजे गवळ्यांनी आपली अहिर संस्कृती जशीच्या तशी जपून ठेवली आहे. मग अहिर असो, गवळी असो, यादव असो, यांनी आपली संस्कृती जपून ठेवली आहे. फक्त खानदेशमध्ये मात्र ताक सुद्धा आपण पाऊसमध्ये आता विक्रीला काढलंय. आपण बदलत चाललो. गवळी, गोंड, कोरकू, कोलाम यांच्यामध्ये राहून सुद्धा अजून सुद्धा त्यांनी आपली बोली जपून ठेवलेली आहे. मला वाटतं यांनी पंधरा मिनिट घेतले होते, कोळी सरांनी पंचवीस मिनिट घेतले होते, म्हणून मी अर्धा तास घेतला. मला माफ करा. आणि मला जी संधी दिली आयोजकांनी बोलण्याची, आणि तुम्ही जरी सहन केलं मला आणखी दहा मिनिट जास्तीचे, तुमच्या सगळ्यांचे मी आभार, आयोजकांचे आभार. धन्यवाद.